ऑफिसवाली Love Story भाग 21. तन्मय खूप उत्साहात होता. त्याला रितूसोबत शॉपिंगला जाता येणार होतं, तिच्यासोबत पूर्ण दिवस घालवता येणार होता. या विचारानेच तो खूप खुश होता. ह्या विचारांमध्येच रात्री त्याला कधी डोळा लागला हे त्याला कळलंच नाही. रितूचा मूडही फ्रेश होता आणि छान होता. कारण तिला चिऊसोबत जास्त वेळ घालवायला मिळाला होता. तिच्या चेहऱ्यावर समाधान स्पष्ट दिसत होतं. दुसऱ्या दिवशी ती पटापट आवरून चिऊसाठी मस्त मसाला डोसा बनवून तिला भरवत होती. चिऊही नखरे न करता पटापट खात होती. पण तिथेही मॅडमची बडबड काही थांबत नव्हती. रितूही तिची बडबड मनसोक्त एन्जॉय करत होती. रोजच्याप्रमाणे तिला सूचना देऊन रितू ऑफिससाठी निघाली. तन्मयची आउटडोअर मीटिंग असल्याने तो ऑफिसला आलेला नव्हता. पण मीटिंगला जाण्याआधी त्याने रितूला टेक्स्ट मेसेज केलेला. रितू, आता मला एक मीटिंग आहे बाहेर क्लायंटसोबत. 12 वाजेपर्यंत फ्री होईन मी, मग तुला पिक करतो ऑफिसला येऊन. तोपर्यंत तू आजचं जे काही वर्क आहे ते तुझ्या टीमला पूर्ण करायला सांग. जास्त लोड घेऊ नकोस. भेटू दुपारी. आणि तन्वी, रिषभ आपल्याला डायरेक्ट मॉलमध्येच भेटतील. Bye, take care. तन्मयने मेसेज केला होता. तन्मयचा मेसेज वाचून रितूच्या चेहऱ्यावर एक हलकेसे स्मित उमटले. तिने ओके म्हणून मेसेजचा रिप्लाय सेंड केला आणि ती तिच्या कामाला लागली. कामात वेळ कसा निघून गेला तिचे तिलाच कळले नाही. कामात ती इतकी मग्न होऊन गेली होती की तन्वीचा कॉल आला तेव्हा तिच्या लक्षात आले. तिने लगेच घड्याळ पाहिले. 12 वाजायला 5 मिनिटे बाकी होती. तिने लगेच कॉल उचलला. तिच्या चेहऱ्यावर थोडी गडबड दिसत होती. हॅलो रितू, तुम्ही निघालात का? आम्ही ऑन the way आहोत, तन्वी म्हणाली. नाही गं, तन्मय सर मला पिकअप करणार होते. त्यात त्यांची आज क्लायंटसोबत आउटडोअर मीटिंग होती. पण ते बोलले होते मी 12पर्यंत फ्री होईल म्हणून, रितू तिला सांगते. ओके, एक काम कर, तू भाईला कॉल करून विचार तो कुठे आहे म्हणून, निघाला का, की अजून वेळ आहे निघायला, तन्वी तिला म्हणाली.
अगं पण ते, रितू गोंधळून म्हणाली. रिलॅक्स रितू, काही नाही होणार. भाई निघाला आहे की नाही ते समजेल आपल्याला. ओके? तन्वी हसून तिला दिलासा देत म्हणाली. रितू पुढे काही बोलणार तोच तन्मयचा कॉल तिला येत होता. तिच्या भुवया किंचित उंचावल्या. तन्वी, सरांचा कॉल येतोय. बघू काय बोलतायत. कदाचित ऑफिसखाली आले असतील. आपण भेटल्यावर बोलू. रितू तन्वीला म्हणत तिचा कॉल कट करते. रितूने तन्वीचा कॉल ठेवला आणि लगेच तन्मयचा कॉल उचलला. तिच्या चेहऱ्यावर थोडा गोंधळ उडाला होता. हॅलो रितू. येस सर, बोला ना. आत्ताच तन्वीचा कॉल आला होता. ती विचारत होती आपण निघालो का ते. रितूने त्याला सांगितले. ओके, मी ऑफिसच्या खाली पोहोचतो 5 मिनिटात. तू खाली येऊन उभी राहा, तन्मय तिला म्हणाला. ओके चालेल, म्हणत रितूने तिच्या टीमला इन्स्ट्रक्शन्स दिले आणि ती तिची पर्स घेऊन निघाली. ऑफिसच्या खाली येऊन तन्मयची वाट बघत थांबली. तन्मय येताच ते दोघे निघाले. सॉरी, माझ्यामुळे लेट झाला ना? तन्मयने विचारले. It's okay sir, तुम्ही मुद्दाम थोडी केलत. मीटिंग होती आणि तसंही खूप उशीर नाही झाला, रितू म्हणाली. Thanks मला समजून घेतल्याबद्दल. आणि आता आपण शॉपिंगसाठी जातोय, ऑफिसमध्ये नाही. तू मला तन्मय म्हणूनच हाक मार, तन्मय म्हणाला. रितूने त्याला एक गोड स्माईल दिली. तिची ती गोड खळीवाली स्माईल बघून तिला आत्ताच मिठीत घेऊन त्या खळीवर ओठ टेकवावे असं त्याला वाटून गेलं. मनातल्या मनात स्वतःला कंट्रोल करत तन्मय म्हणाला, कंट्रोल तन्मय. आज मॅडमचा मूड खूप छान आहे. आज तुला खूप वेळा अशी गोड स्माईल बघायला भेटणार आहे. सो थोडा ताबा ठेव स्वतःवर, असे म्हणत त्याने ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित केले. रितू तिच्या मोबाईलमध्ये बघत काहीतरी करत होती. तिचं तन्मयकडे बिलकुल लक्ष नव्हतं. थोड्या वेळात ते डिझायनरकडे पोहोचले. तन्वी आणि रिषभ आधीच डिझायनरकडे त्यांची वाट बघत होते. रितू, तन्वी आणि रिषभने हाय हॅलो केले आणि मग तन्वीने रितूला थोडक्यात एंगेजमेंट थीमबद्दल सांगितले. तसं रितू आणि तन्वीने त्यांना जे आउटफिट आवडले ते बाजूला काढले. रितूने तन्वीला एक एक आउटफिट ट्राय करायला सांगितले. रिषभ आणि तन्मयही त्यांना ते सिलेक्ट करायला मदत करत होते. तन्मय आणि रिषभ दोघांनाही रितूची चॉईस खूप आवडली. तिने खूप छान आउटफिट सिलेक्ट केले होते. त्यातले दोन आउटफिट त्यांनी फायनल केले. तन्वी खूप खुश होती, कारण तिला जसे आउटफिट हवे होते तसेच ते होते. तरी जवळजवळ डिझायनरकडेच त्यांना 2.5 तास होऊन गेले होते. सगळ्यांना आता भूक लागली होती, म्हणून मग ते रेस्टॉरंटमध्ये गेले. थोडंफार खाऊन ते रिषभच्या शॉपिंगसाठी मॉलमध्ये जायचं ठरवतात आणि तन्वीला त्या आउटफिटवर ज्वेलरी आणि बाकीच्या वस्तू घ्यायच्या होत्या. लंच करून ते निघतच होते की रितूला कॉल आला, म्हणून ती बाहेर जाऊन बोलत होती. ती बोलण्यात इतकी गुंग होऊन गेली की तिचं आजूबाजूला लक्षच नव्हतं. बिलचं पेमेंट करून ते तिघेही बाहेर आले. तन्मयची नजर रितूलाच शोधत होती. रितू तिच्याच धुंदीत फोनवर बोलत रस्ता क्रॉस करत होती. तसं त्याचं लक्ष समोरून येणाऱ्या भरधाव कारकडे जातं तसं तो जोरात ओरडतो. त्याचा आवाज ऐकून रितू समोर बघते आणि घाबरून डोळे मिटून घेते. तन्मयचा आवाज ऐकून तन्वी आणि रिषभही त्याच्या मागून धावतात. ते दोघेही ते दृश्य बघून घाबरून गेले होते. तन्मय पळत जाऊन लगेच तिला स्वतःच्या बाजूला खेचतो. तो इतक्या जोरात खेचतो की त्याला स्वतःचाच तोल सांभाळता येत नाही आणि ते दोघेही रस्त्याच्या एका बाजूला खाली पडतात. ती कार तशीच न थांबता तिथून निघून जाते. तन्वी आणि रिषभ लगेच धावत त्या दोघांकडे जाऊन त्यांना उठवून बसवतात. तुला काही कळतं का? रस्त्यावर उभी राहून तू बिनधास्त कॉलवर बोलतेस. मूर्ख, तुला लक्ष ठेवता येत नाही आजूबाजूला? आज जर मी वेळेवर आलो नसतो तर काय झालं असतं? एवढा कोणता इम्पॉर्टंट कॉल आला होता जे तुझं अजिबात आजूबाजूला लक्ष नव्हतं? तन्मय रागाने म्हणाला. तन्मयच्या हाताला थोडं लागलं होतं. रितू तशीच भेदरलेल्या नजरेने सगळ्यांकडे बघत होती. तन्वी लगेच स्वतःकडची पाण्याची बॉटल पुढे करते. तन्मय तन्वीकडून बॉटल घेत तिला पाणी पाजतो. Are you okay? ठीक आहेस का? तन्मयने तिला एका कुशीत पकडले होते. तिला पाणी पाजताच तो बोलत होता. रितू आता बऱ्यापैकी सावरली होती. तिने मान हलवतच होकार दिला आणि सावरून बसली. तिचे डोळे पाणावले होते. तन्मयचं हृदय अजूनही जोरात धडधडत होतं. रितूलाही ते जाणवलं. तिचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं. तन्मय, तुला किती लागलंय हाताला? रक्त येत आहे.
रिषभ सर, आपण प्लीज डॉक्टरकडे जाऊया. रितू गहिवरलेल्या आवाजात म्हणाली. हो, मी आलोच लगेच गाडी घेऊन, रिषभ म्हणाला. मी ठीक आहे, आपली शॉपिंग पण राहिली आहे, तन्मय त्याला थांबवत म्हणतो. भाई, तू शांत राहा, आपण डॉक्टरकडे जातोय. इथे जवळच माझ्या मित्राचं क्लिनिक आहे, त्याच्याकडे जाऊ. तुम्ही दोघंही चेक करून घेणार आहात तिथे जाऊन. तन्वी तन्मयला दम देत म्हणाली. सॉरी तन्वी, माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला. माझंच लक्ष नव्हतं, रितू उठून उभी राहत म्हणाली. तू वेडी आहेस का रितू? बरं झालं भाईने बघितलं. तुला काही झालं असतं तर? तू आता कोणताही विचार करू नकोस. नॉर्मल राहा. काही नाही झालं एवढं. तुम्ही दोघेही ठीक आहात. तुझ्या जागी जर मी असते तर भाईने वाचवलंच असतं ना मला. तू नको जास्त विचार करूस, ओके? तन्वी म्हणाली. रितूला पटलं तसं तिने होकारार्थी मान हलवली. ते डॉक्टरकडे पोहोचतात. डॉक्टर त्या दोघांनाही चेक करतात. तन्मयच्या हाताला तर रितूच्या डोक्याला थोडं खरचटलं होतं. सुदैवाने कोणतीच इंटरनल इंजुरी नव्हती झाली. डॉक्टरांनी लगेच त्या दोघांच्याही जखमेवर बँडेज करून दिलं आणि त्यांना बाहेर बसायला सांगितलं. तन्वीने परत एकदा तिच्या डॉक्टर फ्रेंडसोबत बोलून ते ठीक असल्याची आणि काही सिरियस नसल्याची खात्री करून घेतली. नंतरच ते क्लिनिक बाहेर पडले. क्लिनिकमधून बाहेर आल्यावर, मी आता तुमचं ऐकलं आहे आणि आता मी ठीक देखील आहे. तर आता तुम्ही माझं ऐकणार आहात. आपण शॉपिंग कंटिन्यू करतोय, कारण खूप कमी दिवस राहिले आहेत एंगेजमेंटसाठी आणि सारखं सुट्टी घेऊन तुम्हाला शॉपिंगला येताही येणार नाही. So no arguments, okay? Tanmay म्हणाला. हो, मला तन्मयचं म्हणणं पटतंय. आपण शॉपिंग कंटिन्यू करू आणि पुन्हा एकदा सॉरी, माझ्या मूर्खपणामुळे एवढं सगळं झालं. रितू हळूच म्हणते. Can you please stop blaming yourself? एवढं काही नाही झालं. सारखं सारखं तेच का बोलतेस तू? तुला काही झालं असतं तर मी, I mean, आम्ही काय केलं असतं? आत्ता आपण शॉपिंगला जातोय. मला ह्यावर पुन्हा चर्चा नको आहे, समजलं? असं म्हणत तन्मय रागात गाडीत जाऊन बसला. रितू अपघात झाल्यापासून तिने कितीतरी वेळा हे बोलून दाखवले होते, म्हणून तन्मयला थोडा राग आला होता. तन्वी मग रितूला सावरत गाडीत बसते. नंतर ते शॉपिंगसाठी परत मॉलमध्ये गेले. रितूही तिच्या आवडीचा मी हिच्या बजेटमध्ये बसणारा एक ड्रेस घेते. पण शॉपिंग करताना ती शांत शांतच होती. तन्मयच्या लक्षात आले पण तो काहीच बोलत नाही, गप्प राहतो. बिलिंग काउंटरवर येऊन बिल बनवत असताना तन्मयने स्वतःचे कार्ड देऊन सगळ्याचं बिल करायला सांगितले. रितूसुद्धा बिलिंग काउंटरवर गेली आणि स्वतःचं वेगळं बिल बनवायला सांगितले. मी कार्ड दिलं आहे, तुझं बिलही करतील त्यातून ते, तन्मय म्हणाला. नाही सर, माझ्या ड्रेसचा पेमेंट मीच करणार, रितू म्हणाली आणि तिने सेल्सगर्लला तिचं कार्ड देऊन पेमेंट करायला लावलं. तन्मयला समजले ती थोडी नाराज आहे. म्हणून तो तिच्याशी बोलायला जाणार तोच ती तन्वीकडे निघून गेली. तन्वी, अजून काही बाकी नाही ना? मला आता निघायला पाहिजे. मोठी आई घरी वाट बघत असेल, रितू म्हणाली. रितू, ते काही नाही. तू माझ्यासोबत घरी येत आहेस आणि जेवून जायचं तू घरी. माझी एवढी हेल्प केलीस. आऊ आणि मॉमही तुझी आठवण काढत होत्या. तू आलीस तर बरं वाटेल त्यांना. मी बोलते मोठ्या आईशी. पण तू आता घरी येत आहेस माझ्यासोबत, तन्वीने आग्रह करत म्हटले. अगं पण. रितूला खरंतर जायची इच्छा नव्हती. पण तिचा आग्रह मोडवतही नव्हता. शिवाय ती मोठ्या आईला कॉल करते बोलली आणि तिला माहीत होतं मोठी आई होच बोलणार म्हणून. म्हणून मग तीही तयार झाली. ती हो बोलल्यावर तन्मयला खूप आनंद झाला. रिषभ आणि तन्वी एका गाडीत तर रितू तन्मयच्या गाडीत बसली आणि ते घरी यायला निघाले. रितू, तू रागावली आहेस का माझ्यावर? तन्मयने विचारले. रितू त्यावर काही बोलली नाही. I am sorry जर तुला माझा राग आला असेल तर, तन्मय म्हणाला. नाही, ॲक्च्युली मीच सॉरी म्हटलं पाहिजे. मीच मूर्ख, माझ्या लक्षात आलं नाही. रितू, खरंच सॉरी. मी घाबरलो होतो म्हणून ते तोंडातून निघून गेलं. तुला काही झालं असतं तर. तन्मय बोलतच होता की रितू रडायला लागली. तिला शांत कसं करावं तेच त्याला कळत नव्हतं. तो गाडी एका बाजूला थांबवून तिला मिठीत घेतो. रितू, प्लीज शांत हो. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करत होता.